नमस्कार, Maa Tara Foods मध्ये आज आपण बनवतोय अंबाडीची भाकरी. त्यासाठी आपण घेतोय अंबाडीची भाजी. ही भाजी आपण निवडून घेऊ. संपूर्ण पानांच्या या दांड्या ज्या आहेत जाडसर त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि नुसती पानं आपण स्वच्छ धुवून बारीक आपण चिरून घेतली आहे. तसेच आपण घेतो एक वाटी कोथिंबीर, एक कप ज्वारीचं पीठ इथे मी घेतलं आहे आणि उकड काढण्यासाठी आपण दीड कप पाणी वापरणार आहोत. एक चमचा लसणाची पेस्ट आपण घेतोय, अर्धा चमचा हळद, एक चमचा तिखट आपण घेऊ, एक चमचा तीळ आणि एक चमचा धणेपूड, जिरं आपण घेऊ एक चमचा, एक चमचा ओवा. साधारण दोन पळ्या तेल आपल्याला लागणार आहे आणि चवीपुरतं मीठ. सुरुवातीला आपण भाकरीची उकड काढून घेऊ. त्यासाठी आपण एका पसरट पॅनमध्ये पाणी गरम करू. त्यामध्ये जिरं टाकूया, तीळ टाकलेत, एक चमचा तिखट, ओवा आपण यामध्ये घालू, लसणाची पेस्ट आपण टाकू, हळद घालू अर्धा चमचा आणि हे मिक्स करून घेऊ. त्यावर आपण घालणार आहोत धणेपूड आणि चवीपुरतं मीठ यामध्ये आपण घालणार आहोत. आंबाड्याची भाजी जी आपण स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली होती ती आता आपण यामध्ये घालणार आहोत. संपूर्ण आंबाडीची भाजी चिरलेली आपण यात टाकूया पाण्यामध्ये आणि याला आपण उकळी येऊ देऊ. थोडंसं मिक्स करून घेऊ. एक वाटी कोथिंबीर जी चिरून ठेवली होती बारीक ती आपण यामध्ये घालू आणि मंद गॅसवर हे पाणी आता आपल्याला उकळू द्यायचं आहे. उकळी येत असताना या आंबाडीच्या भाजीचा रंग थोडासा बदलतो, म्हणजे भाजी आता शिजत आली आहे. त्यावर आपण घालू ज्वारीचे पीठ. हे ज्वारीचं पीठ मी दोन टप्प्यात टाकणार आहे आणि ते आपण पाण्यामध्ये पटकन मिक्स करूया. ज्वारीचं पीठ व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. मंद गॅसवर आपण हे पीठ मिक्स करू आणि यावर आपण एक पाच ते सात मिनटं झाकण ठेवूया. झाकण ठेवून याची एक छान वाफ काढली की गॅस बंद करू आणि ही उकड आपली तयार आहे. परातीमध्ये याला शिफ्ट करू आणि थंड होऊ देऊ. थंड झाली की आपण त्यावर थोडंसं तेल घालणार आहोत. तेल टाकून ही छान हाताने मळून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी मळून घेतली. याचे पाच ते सहा गोळे करून घेऊ. गोळे करून झाले की पोळपाटावर दोन्ही बाजूंनी पीठ टाकून याच्या भाकरी छोट्या छोट्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. भाकरी लाटून झाली की ती आपण शेकून घेऊ. तव्यावरतीही शेकूया भाकरी आणि नंतर गॅसवर जशी आपण नेहमीची भाकरी शेकतो तशी.
अशा पद्धतीने ही भाकरी आपण शेकून घेऊ. आणि दुसरी पद्धत म्हणजे आपण पराठे किंवा थेपले शेकतो त्याप्रमाणे तव्यावरती तेल टाकून देखील ही भाकरी आपण शेकू शकतो. आपली पौष्टिक अंबाडीची भाकरी आता तयार आहे. ही अंबाडीची भाकरी आपण शेंगदाण्याची चटणी आणि चमचमीत ठेचा याबरोबर सर्व करू. भाकरी मुळताच थोडीशी आंबूस असल्यामुळे आपण चटणी आणि ठेचा याबरोबर ती देऊया. अशा साध्या आणि सोप्या रेसिपीजसाठी पाहत रहा Maa Tara Foods. Recipe like करा आणि शेअर करा. धन्यवाद.